नागपूरमधल्या विदर्भ क्रिकेट संघटनेच्या मैदानावर झालेल्या एकदिवसीय क्रिकेट मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतानं इंग्लंडवर 4 गडी राखत सहज विजय मिळवला. इंग्लंडनं प्रथम फलंदाजी करत भारतासमोर विजयासाठी ठेवलेलं 249 धावांचं लक्ष्य भारतानं शुभमन गिल, श्रेयस अय्यर आणि अक्षर पटेलच्या तडाखेबंद फलंदाजीने सहज गाठलं. लक्ष्याचा पाठलाग करताना भारताची अडखळत सुरुवात झाली. मात्र मधल्या फळीतल्या शुभमन गिलच्या 87, श्रेयस अय्यरच्या 59 आणि अक्षर पटेलच्या 52 धावांमुळे भारतानं 38 षटकं 4 चेंडूत 6 गड्यांच्या मोबदल्यात 251 धावा करून आव्हान सहज गाठलं. तत्पूर्वी प्रथम फलंदाजीसाठी उतरलेल्या इंग्लंडच्या संघानं जोरदार सुरुवात केली, पण भारताच्या गोलंदाजीपुढं इंग्लंडनं 47 षटकं आणि 4 चेंडूत 248 धावा केल्या. भारताकडून पदार्पण करत असलेल्या हर्षित राणानं 3 तर अष्टपैलू रवींद्र जडेजानं प्रत्येकी 3 गडी बाद केले. जडेजानं 3 गडी टिपत आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये 600 गडी बाद करण्याचा टप्पा गाठला. ही कामगिरी करणारा जडेजा भारताचा 5वा गोलंदाज ठरला आहे.